CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
मुख्यमंत्री साहेब, अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालय करते लाडक्या बहिणींची हेळसांड. अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालयाने केले विद्यार्थिनीचे शैक्षणिक नुकसान. शैक्षणिक कागदपत्र देण्यास महाविद्यालयाकडून टाळाटाळ. अश्विनी कासारेने केला प्राचार्यसह व्यवस्थापनावर आरोप. महिलांचे जीवनमान उंचवण्यासाठी राज्य सरकारकडून महिलांसाठी लाडकी बहीण योजना राबवली जाते. सोबतच महिलांसाठी शैक्षणिक योजनेसह इतरही योजना राबवल्या जातात. मात्र Chikhli येथील एका लाडक्या बहिणीची अभियांत्रिकी महाविद्यालय प्रशासनाकडून हेळसांड होत असून तिचे शैक्षणिक नुकसान झाले. Chikhli येथील राहणाऱ्या अश्विनी कासारे यांनी सन 2022-23 मध्ये अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालयात मेकॅनिकल शाखेत प्रवेश घेतला होता. अश्विनी या प्रथम वर्षात उत्तीर्णही झाल्या, मात्र दुसऱ्या वर्षी त्यांचे लग्न झाल्याने अश्विनी प्रवेश घेऊ शकल्या नाहीत. मात्र आता त्यांना अभियांत्रिकीच्या इलेक्ट्रिकल शाखेत दुसऱ्या वर्षात प्रवेश घ्यायचा असल्याने त्यांना त्यांची शैक्षणिक कागदपत्रे आवश्यक असल्याने त्यांनी महाविद्यालय प्रशासनाकडे कागदपत्रांची मागणी केली.
मी अश्विनी सुनील कासारे, अनुराधा इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये माझे फर्स्ट इयर पास झाले. सेकंड इयरला मला ब्रांच आणि कॉलेज बदल करण्याकरिता मला NOC व TC वेळेत दिली नाही, त्यामुळे माझ्या या वर्षाचे शैक्षणिक नुकसान झाले. याला जबाबदार कोण आहे? मी वारंवार कॉलेजमध्ये अर्ज करून NOC TC साठी अर्ज करून त्यांनी वेळेवर मला NOC TC दिली नाही. प्राचार्यांनी मला मॅनेजमेंटकडे पाठवले, मॅनेजमेंटने मला प्राचार्याकडे पाठवले. अशा परिस्थितीमध्ये त्यांनी टाळाटाळ केली. याला जबाबदार कोण आहे?
मात्र महाविद्यालय प्रशासनाकडून अश्विनी यांना व्यवस्थापनाकडे जायला सांगितले, तर व्यवस्थापनाकडे गेल्यावर अश्विनी यांना पुन्हा महाविद्यालय प्रशासनाकडे पाठवले. त्यामुळे अश्विनी यांना कागदपत्र तर मिळालेच नाही, मात्र त्यांच्या वाट्याला हेळसांड आली आणि यामुळे अश्विनी कासारे यांचे शैक्षणिक नुकसान झाल्याचे समोर आले. मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणीचे शैक्षणिक नुकसान करणाऱ्या अशा अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालय प्रशासन आणि व्यवस्थापनावर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा अश्विनी कासारे यांनी केली.
माझ्या गरीब आई वडिलांनी मला कष्ट करून शिकवलंय.
अशा वेळी जर मला दुसऱ्या ठिकाणी प्रवेश पाहिजे असेल आणि तुम्ही मला वेळेत NOC TC देत नसेल तर हे योग्य नाही. बाबासाहेबांनी घटना लिहिली, त्या घटनेने सर्वांना अधिकार दिलाय. त्या घटनेने सर्वांना अधिकार दिलाय. मी इथली मूळ निवासी आहे. माझे आई वडील खूप गरीब आहेत, अतिशय कष्टाने ते मला शिकवताय. अशा वेळी तुम्ही मला माझ्या ॲडमिशनसाठी NOC TC वेळेवर देत नाही तर हे योग्य नाही. यामुळे माझ्या शैक्षणिक वर्षाचे नुकसान झाले आहे. याला जबाबदार नेमकं कोण आहे आता? एका ठिकाणी तुम्ही बाबासाहेबांचे नाव घेता, त्यांच्या घटनेचे नाव घेता, त्यांच्या घटनेच्या विरुद्ध वागता. तुमचं बोलणं आणि वागणं यात खूप फरक आहे. यामुळे माझ्या शैक्षणिक वर्षाचे नुकसान झाले. याला आता जबाबदार कोण आहे?
तर या संदर्भात आम्ही अनुराधा अभियांत्रिकी महाविद्यालयाची बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी कॅमेरा समोर प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. CCN न्यूजसाठी editor in chief Gopal Tupkar, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.